चला मित्रांनो, प्रश्न असा आहे, 5 मीटर लांब व 3 मीटर रुंदी अशा खोलीच्या जमिनीवर 25 इंटू 25 सेंटीमीटर मापाच्या किती फरशा बसवता येतील? आता बघा, किती फरशा बसवता येतील. सुरुवातीचा अंतर किती आहे? 5 मीटर आहे आणि 3 मीटर, 5 मीटर आणि 3 मीटर रुंदी अशा खोलीच्या जमिनीवर 25 इंटू 25 सेंटीमीटरच्या म्हणतंय. काय, इथं मीटर आहे आणि खाली सेंटीमीटर, म्हणजे एकक समान करून घ्यावं लागेल तुम्हाला आधी. चला, 5 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? 500 सेंटीमीटर गुणिले 3 मीटर म्हणजे 300 सेंटीमीटर भागिले 25 इंटू 25. चला बघा मग, 25 एका 25, 25 दोन्ही 50, 20 आले. ओके, 25 एका 25, 25 एका 25, उरले 5 आणि 25 दोन्ही 50, 20 आणि 12 आले. मग यांचा गुणाकार, 12 दोन्ही 24, 240 आणि हा शून्य. ओके, किती? 240 फरशा बसवतोय. असाच प्रश्न तुमच्यासाठी आहे. 4 मीटर लांब व 6 मीटर रुंदी अशा खोलीच्या जमिनीवर 40 इंटू 40 सेंटीमीटर मापाच्या किती फरशा बसवता येतील? तर याचं उत्तर मला सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.